बांग्लादेश में हो रहे हिंदुओं पर अत्याचार के खिलाफ आज औरंगाबाद यहाँ पर हिंदू मोर्चा रखा गया. इस मोर्चे को रामगिरी बाबा इन्होंने संबोधित किया है. इस मोर्चे में काफी औरतें भी नजर आई. बांग्लादेश में हो रहे हिंदू पर अत्याचार के विरोध में आज औरंगाबाद यहाँ पर हिंदू बचाओ मोर्चा रखा गया था. इस मोर्चे का संकलन रामगिरी बाबा ने किया है. यहाँ पर कई सारी औरतें भी नजर आई.
आणि आपण बघत आहात की सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशमध्ये घडणाऱ्या अन्याय आणि अत्याचार याच्या विरोधात आम्ही सगळे इथे जमा आहे. एवढ्या रणरणत्या उन्हात छोटे मुलं असो, महिला असो किंवा पुरुष असो आणि एवढे संत महंत असो, त्यांच्या शब्दातून, त्यांच्या वाणीतून प्रत्येकाला जागरूक करण्याचं काम आपण आज बघत आहोत. मानवतेला काळीमा फासणारे असे अन्याय आणि अत्याचार, ज्या मातृशक्तीला आपण माता म्हणून समजतो, जिथून आपण जन्म घेतो, त्या मातेच्या सोबत होणारे दुर्दैवी अन्याय आणि अत्याचार जे आपण व्हिडिओ सुद्धा बघू शकत नाही, असे अकल्पनीय अन्याय आणि अत्याचाराने जीव घेणे आणि हजारो लोकांचं जीव घेणं हे कितपत योग्य आहे? सरकारकडे या विषयाला धरून आज आम्ही आक्रोश मोर्चा केलेला आहे. खरं तर रक्त खून होताना बघणं आणि तरीही शांत बसणं ही संस्कृती नाही आहे. खूप संयमाने आज आम्ही सगळेजण इथे हा आक्रोश जाहीर करतोय, निषेध जाहीर करतोय आणि सरकारला सांगतोय की जेव्हा आपण वसुधैव कुटुंबकम हा शब्द वापरतो तेव्हा जगातला प्रत्येक माणूस हा आपला भाई आणि बहन असा आहे. त्या निमित्ताने देशाने, आपल्या भारत देशाने आणि आपल्या पंतप्रधानाने यथोचित उपाय केले पाहिजे, पाऊल उचललं पाहिजे और सख्त से सख्त सजा उनको मिलनी चाहिए. हेच आजच्या क्षणी आम्ही सर्वांना जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.
जाहीर निषेध करते हैं, हम जाहीर निषेध करते हैं.
भारत माता की सकल हिंदू एकता की जय.
जय.
हे चुकीचं आहे. भारतात आश्रय दिला एवढंच नाही, भारताने त्यांच्यावर जे अन्याय केले, अं, पाकिस्तानने जे अन्याय केले, भारताने त्यावेळी त्यांना सांभाळलं. एवढंच नाही, या इस्कॉन मंदिराने कोरोना काळामध्ये त्यांना भोजन घातलं.
तुम्ही भारताने आश्रय द्यावा असं तुम्ही म्हणालेले आहे. तुम्हाला तुमची विनंती, म्हणजे तुमची मागणी आहे की तिथले हिंदूंनी भारतात यायला पाहिजे.
या ठिकाणी एक तर अन्याय थांबले पाहिजे. अन्याय जर थांबतच नसतील तर त्यांना भारतात आश्रय द्या.
मला तुम्ही उदाहरण दिलं कुत्र्याचा हल्ला, हे उदाहरण आहे, ते पुन्हा बदल कोण
हो सिद्धार्थ दादा, थोडं मागे ना.
अरे ते कोणी बुक घेतात ते.
पाऊल?
ज्या लोकांमध्ये परिवर्तन होत नाही अशा लोकांकरता तो कोणी असू शकतो.
बरं महाराज, आता आजच्या भाषणावर सुद्धा काही जण आक्षेप घेतील आणि म्हणतील की हे आक्षेपक भाषण आहे, गुन्हा दाखल
हो सिद्धार्थ दादा, थोडं मागे ना.
अरे काय राव, एवढं जवळ जाऊन उभे राहतात.
करावा.
कोणत्या बाबतीत?
ते आता तुम्ही आज भाषण जे केलंय त्याच्यावर काही कोणीतरी आता आक्षेप घेणारच.
तुम्ही भुक्कड म्हटले आहात.
हा, भुक्कड म्हणलात, कुत्रे म्हणलात, कब्रस्तान कब्रस्तान.
नाही, भुक्कड म्हणजे मला पाकिस्तानने स्वतंत्र राज्य देश मागितला, ऐकून घ्या, पाकिस्तानने स्वतंत्र देश मागितला, भुक्कडच येते. काय आज तुझी परिस्थिती? बांगलादेश भुक्कड आहे, भुक्कड नाही तर मी बांगलादेशात पाकिस्तान म्हणतो. कुत्रे सुद्धा आम्ही वापरला, कारण कुत्र्यामध्ये कुठल्या बदल होत नाही. अशा लोकांमध्ये बदल होत नाही. कुठल्या धर्माचा असेल, आम्ही धर्माबद्दल बोलतो. कुत्र्यासारखा तर बदल होत नाही. हा, आतापर्यंत जमिनी हडप करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या विषयावर. कारण या ठिकाणी मंदिर जे आहेत, मंदिरावर दावे केलेले आहेत. आता सप्तशृंगी मातेचं मंदिर हे पुरातन मंदिर आहे, त्या मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे, कानिफनाथ मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे आणि म्हणून आम्ही ते
महाराज, तुम्ही आज अगदी शांतपणे बोललात.
पुढच्या काळात आंदोलन उभारणार आहात का?
तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिल्याचा परिणाम आहे. पोलिसांना नोटीस दिल्याचा दावा केलाय.
वक्फ बोर्ड विरोधात तुम्ही पुढच्या काळात आंदोलन उभं करणार आहे का?